बाळूमामा वैदरे. चला नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, हा रंधे भैया पुन्हा एकदा एक नवीन आणि चांगल्या माहितीसोबत तुमच्यासोबत आलेला आहे. I hope हा व्हिडिओ पाहून तुमच्या सगळ्यांचा जो माइंड आहे, जे तुमच्या मनातली शंका आहे ती ओपन होऊन जाईल आणि हा व्हिडिओ पाहून कोणाचा तरी फायदा होईल. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम माझं नाव ओमराज रंधे, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपल्या फार्मवरती विश्वासू काठेवाडी शेळ्या मिळतात. हां, तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक असा आहे की शेळी मान ओवाळते किंवा बोकड मान ओवाळतो तर तो प्राणी आपण घ्यावा का, किंवा मग घेतलं तर अपशकून असतो का किंवा शकुनी असतो का, असं काही अडचण असते का? तर हा प्रॉब्लेम आहे. कारण आपण जो बोकड त्या दिवशी विकला तर एका जणाची कमेंट आली होती की रंधे भैया तुम्ही जो बोकड विकला तो मान ओवाळतो, आणि म्हणजे कमेंट आली होती की मान ओवाळतोय, तर त्याच्याबद्दल काही डाऊट आहे तुम्ही सांगा आम्हाला, रिप्लाय करा. तर मित्रांनो, तो ॲक्च्युअलमध्ये मान ओवाळत नव्हता, तर तो खाण्यापिण्यासाठी तसं करत होता, कारण उपाशी असल्यामुळं करतात. बाकी त्याला तर तो प्रॉब्लेम नव्हता. पण मग जर प्रॉब्लेम असला बी एखाद्या जनावराला, आणखीन एक जण होता त्यांनीच कमेंट केली होती, ज्यांनी टाकलं होतं की बोकड मान ओवाळतोय, कारण त्यांच्या डोक्यात खटका का बसलेला होता मी ते तुम्हाला सांगतो. त्यांच्या घरी एक बोकड त्यांनी घेतला एकोणीस हजाराला सकाळी आणि संध्याकाळी पंधरा हजाराला व्यापाऱ्याला विकून टाकला. का? तर तो मान ओवाळतो म्हणून. तर याच्या मागं काही अडचण असू शकते का किंवा काही अडचण येते का, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घ्या मान शेळी का ओवाळते. आता माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगतो मी, जर कंटिन्यू आपण लहानपणीपासून जर एका खोट्यावर म्हणजे असं सिंगल खोटा ठोकून ठेवला आणि तिथं जर शेळी बांधली तर ती ॲटोमॅटिकलीच मान ओवाळायला लागते, किंवा मग असे बांधून बांधून बेचैन झाल्यासारखी करते ती. आता तुम्हाला जर एका ठिकाणी ठेवलं तर तुम्हीसुद्धा मान ओवाळता, मान पिरगाळता. आता एक एक असं नुसतं बसून ठेवलं आणि फोन बघायला लागलं किंवा टी व्ही बघायला लावलं तर तुम्हीसुद्धा मान फिरवताच, हे तर तुम्हाला मान्य आहे. आता हे बघा, आपला नव्वद किलोचा सोन्या शंकर शेठ, दोन नाव आहे याला तसे, तर तिकडला शंकर आणि आपल्याकडला सोन्या, नव्वद किलोचा डॉन आहे. व्हिडिओमध्ये वाटतो नाही वाटतो माहीत नाही, पण नव्वद किलो आहे, आम्ही मोजला भाऊ त्याला. हां, पंच्याऐंशी किलो काट्यावर भरला, पण खाली पाय टेकले, अजून पाच किलो सहज भरला असता. हां, तर विषय असा आहे, शेळी मान का फिरवते? तर एक तर हा प्रॉब्लेम मित्रांनो, बेचैन झाल्यामुळं त्या जनावराला सवय लागून जाते आणि सवयीवर विलाज नसतो, ती ॲटोमॅटिकली क्लिअर करावं लागते. शक्यतो फिरस्ती जनावरांमध्ये हा प्रॉब्लेम होत नाही. जे बंदिस्त आपण ॲटोमॅटिकली अचानक बंदिस्त करतो त्याच जनावराला प्रॉब्लेम होतो. त्याच्याजवळ गेलं का ते मान फिरवतं, खाण्यासाठी मागतं, ती त्याची एक साईन असते. त्याच्यामुळं अपशकून वगैरे तर अजिबात नसतो.
तर एवढी अडचण तुम्ही घ्यायची नाही की बाबा शेळी मान फिरवते तर घरात काही वाईट होईल का किंवा काही अडचण येईल का, अजिबात नाही मित्रांनो. हा फक्त तुमचा एक भ्रम आहे आणि या भ्रमामुळं तुम्ही आता बघा एकोणीस हजारात बोकड घेतला आणि चौदा हजारात विकला, पाच हजाराचा नफा कोणाला झाला? तुम्हाला तर तोटा झाला, पण तो व्यापारी काही एकोणीसच्या कमी देणार आहे का पुन्हा दुसऱ्याला? तो एकोणीसलाच विकणार आहे किंवा कापून बी त्याची एकोणीस वीस हजार रुपये करणारच आहे. तर हा विषय आहे मित्रांनो. कधीही माझ्याकडे बऱ्याच वेळेस मान फिरवणाऱ्या शेळ्या आलेल्या आहेत, मी दोन दोन तीन तीन वर्षे पाळलेल्यासुद्धा आहे. त्याच्यामुळं त्या शेळ्या मला तरी नाही वाटत की काही प्रॉब्लेम दिला. हां, तिला खरंच काही दुखण्या बाण्याचा प्रॉब्लेम आला, ती मेली तर त्याचा विषय नाही, पण मान फिरवणाऱ्या जनावराला कसल्याही प्रकारची काहीही अडचण येत नाही आणि घरामध्ये तर अजिबात प्रॉब्लेम येत नाही. आणि असं जर असतं तर लोकांनी खरंच चिमण्या मारून गर्लफ्रेंड पटवल्या असत्या. तर हे श्रद्धा अंधश्रद्धा ठेवायचं काम तुमचं आहे. माझ्या मते तरी मला तरी या सर्व गोष्टींवर विश्वास नाही आहे. ज्या गोष्टी तुम्ही बघितल्यात, तुम्ही अनुभव घेतला, ती गोष्ट तुम्ही म्हणू शकतात. पण उगाच कोणातरी सांगितलं का मान फिरवणारं जनावर चांगलं नसतं आणि त्यांना काहीतरी होतं, तर मग तुम्हाला अशा गोष्टींवर विश्वास ठेवून ठेवून तुम्ही पुढं जाऊन एखाद्या अशा गोष्टीत फसू शकतात जिथं तुम्ही विचार बी करू शकत नाही. यदा कदाचित तुम्हाला जर साप डसला आणि जर तुम्हाला एखाद्या सांगितलं असतं या म या मंदिरात जाऊन मंत्र मारून क्लिअर होतो. आता पहिले एखादा बिनवास विषारी साप डसलेला असला, एखादा जर क्लिअर झाला असला आणि तुम्ही जर गेले आणि तिथं जाऊन तुम्ही मग ठॉय बी होऊ शकता. तर अशा गोष्टींवर विश्वास ठेवत जाऊ नका, जे प्रॅक्टिकल आहे ते करत चला. कारण बघू शकतो मी आता सापाची बाईट एक एक्झाम्पल दिलं मी की तीन टाईपची असते ती बाईटसुद्धा. एक तर लगेच पूर्ण जहर ढिसक्याव करून देतो, एक नुसता असा खरोच देतो, घाबरवतो. तर अशा सगळ्या गोष्टी असतात. मग त्याच्यामध्ये एक दोन जी फक्त घाबरण्याची प्रोसेस असते किंवा खर्चाटा असतो त्याच्यामध्ये वाचतं मग मंदिरावर विश्वास, मग लगेच काही प्रॉब्लेम आला का चालले मंदिरात, आणि जर एखाद्या वेळेस गेम झाला तर मग कार्यक्रम बी होऊ शकतो. त्याच्यामुळं जडीबुटी, झाडफूक ह्या गोष्टीवर तर तुम्ही विश्वास ठेवू नका असं मला वाटतं. अंधश्रद्धा तर अजिबात ठेवू नये. बाकी ज्यानं या गोष्टींवर अंधश्रद्धा ठेवली तो कुठंतरी जाऊन.